सिटू संघटना योजना कामगारांचे वर्धा जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन दिनांक वीस मे दोन हजार पंचवीसला दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत आयोजित केले होते. तीनशेच्या जवळपास कामगार महिला उपस्थित होत्या. विविध प्रलंबित मागण्यासाठी सिटू अंतर्गत विविध कामगार संघटना, अंगणवाडी सेविका मदतनीस, आशा स्वयंसेविका वर्कर, गटप्रवर्तक, शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना वतीने वर्धा जिल्हा परिषदेसमोर मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी धरणे आंदोलन करण्यात आले आहे. यामध्ये आशा व गटप्रवर्तकांचे चार महिन्यांपासून मानधन न दिल्याने त्यांची उपासमार सुरू आहे. तसेच अंगणवाडीतील बालकांना महिला बचत गटातर्फे दिल्या जाणाऱ्या जून दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतच्या पूरक पोषक आहाराचे देयके प्रलंबित आहे. आरोग्य स्त्री परिचय व शालेय पोषण आहार कामगारांचे मानधनात वाढ करणे आदी प्रलंबित प्रश्नासह केंद्र सरकारच्या चार श्रमसंहिता कायदे रद्द करावे इत्यादी विषयांवर या मागणीसाठी मार्गदर्शक म्हणून कॉम्रेड यशवंत झाडे, भैयाजी देशकर, अर्चना घुगरे, अलका जराते, वैशाली मुंजेवार, गुंफा कटारे, संध्या खैरकर, पांडुरंग राऊत, सुनील घिमे इत्यादींनी मार्गदर्शन करण्यात आले आहे. या आंदोलनात वर्धा जिल्ह्यातील आशा व गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका मदतनीस, अंगणवाडी पूरक पोषक आहार महिला बचत गट, कंत्राटी कर्मचाऱ्यांनी सहभाग होते. तीन वाजता सीओला निवेदन सादर करून शेवटी नारे घोषणा देऊन आंदोलन संपवण्यात आले. जनसंग्राम न्यूज वर्धा.